कोपरी सिंधी कॉलनी येथील बिल्डिंग नंबर सोळा ही सुस्थितीत असलेली इमारत धोकादायक वर्गवारीमध्ये टाकण्यात आली आहे. या इमारतीबाबत दोन हजार सोळा मध्ये बांधकाम व्यावसायिकानं रजिस्टर करार करत रहिवाशांना चारशे पन्नास स्क्वेअर फूट जागा देण्याचं कबूल केलं, परंतु नंतर मात्र त्यानं युटर्न घेत ही बाब नाकारली आणि रहिवाशांना घरं खाली करण्यासाठी दबाव आणला. त्यातील काही रहिवाशांनी त्यांची घरं खाली केली, परंतु विकासकानं ॲग्रीमेंटमध्ये दिलेले चारशे पन्नास स्क्वेअर फूट जागेचं वचन न पाळता जागा खाली करण्यास सांगितल्यानं अनेक सभासदांनी जागा खाली करण्यास नकार दिला. इमारत खाली करण्यासाठी ठाणे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना हाताशी धरून विकासकानं ही इमारत अतिधोकादायक वर्गवारीमध्ये टाकली. तसंच खोटं स्ट्रक्चरल ऑडिट रिपोर्ट, इतर कागदपत्र सादर करून न्यायालयामध्ये इमारत धोकादायक असल्याचं सिद्ध करण्यात आलं. या इमारतीवर तोडक कारवाई होऊन रहिवाशी बेघर होत असल्यानं त्यांनी ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांची भेट घेऊन त्यांच्या पुढे आपलं गाऱ्हाणं मांडलं असता ठाणे महानगरपालिका अधिकाऱ्यांची चुकीची धोरणं, चुकीचे अहवाल, विकासकाशी असलेले साटेलोटे यामुळे हक्काच्या घरातून बेघर होत असलेला सर्वसामान्य ठाणेकर नागरिक याबाबत पत्रकार परिषद घेत वाचा फोडली. यावेळी एका रहिवाशानं सेक्रेटरी असलेले आणि मयत असलेल्या आपल्या वडिलांची कागदपत्रांवर खोटी सही करण्यात आली असून ही बाब आम्ही पोलीस प्रशासनाच्या निदर्शनास आणून देखील पोलीस कुठलीही कारवाई करत नसल्याचं सांगितलं. तसंच एका रहिवाशानं आम्ही या इमारतीवर दोन हजार अठरा साली अठरा लाख रुपये खर्च केले, तसा अहवाल महापालिकेकडे सादर केलाय, तरी आमची इमारत धोकादायक कशी असा प्रश्नही उपस्थित केलाय. प्रत्येक सर्वसामान्य लोकांचं स्वप्न असतं की त्यांना त्यांच्या हक्काचं घर मिळालं पाहिजे, परंतु इथे तर या लोकांच्या हक्काचे घरं प्रशासनाला हाताशी धरून तोडण्यात येत आहेत. त्यांना बेघर करत असल्यानं त्यांनी जायचं कुठं? तसंच विकासकांना रजिस्टर करार करूनही या नागरिकांची फसवणूक करण्यात आली आहे. त्यामुळे काँग्रेस या सर्वसामान्य नागरिकांच्या पाठीशी असून त्यांच्या न्यायासाठी सनदशीर मार्गाने लढाई लढणार असल्याचं या पत्रकार परिषदेत विक्रांत चव्हाण यांनी सांगितलं.
आहे आणि ती सी वन कॅटेगरीत आहे असं महापालिकेचं म्हणणं आहे.
सगळ्याच इमारती त्र्याहत्तर साली झाल्यात, आमच्या इकडच्या पण झाल्यात, अख्ख्या ठाण्यातल्या झाल्यात त्र्याहत्तर आणि अनेक ठाण्यातल्या सगळ्याच इमारतींचं मग स्ट्रक्चरल ऑडिट करा I I T मार्फत किंवा याच्या मार्फत, व्हीजेटीआय मार्फत, आणि जेवढ्या धोकादायक आहेत त्या सगळ्या खाली करा. करणार आहात का? किशन नगरला दोनशे इमारती आहेत अनधिकृत, खाली केल्या का अजून? का नाही केल्या मग? आणि त्या अनधिकृत आहेत, ह्यांच्याच मागे का लागलात तुम्ही? चूज अँड पिक. यांनी काय पाप केलंय मला सांगा या लोकांनी? कुठे जायचं त्यांनी? तुमच्याकडे आता करोडो रुपये पडलेत ना सगळ्यांकडे, द्या ना त्यांना प्रत्येकाने पन्नास पन्नास लाख, त्यांना घरं घेऊन द्या.
काही खोट्या सह्या वगैरे देखील केलेल्या आहेत अशी देखील एक बातमी.
हो, आता तो एक सेक्रेटरी आहे, ह्याचे वडील, ते त्यांच्या वडिलांची खोटी सही मारले नोटरी, ते नव्हतेच हजर, ते वारले आता.
ते पोलीस स्टेशनला कंप्लेंट दाखल आहे का? पोलीस त्याच्यावर चौकशी करत नाही? मलिदा मिळालाय का पोलिसांना? कोपरी पोलीस स्टेशन मध्ये आहे ना ते दाखल, करत नाही दबावाखाली. राजरोसपणे गुंडगिरी चालू आहे इकडे. कायद्याची पायमल्ली झाली आहे. न्यायालय विकली जात आहेत, न्यायालय खरेदी केली जात आहेत, लोकांना त्रास दिला जातोय. आधीच लोक परेशान आहेत, भ्रष्टाचार, महागाई, जीएसटी, त्याच्यात आता लोकांची घरं बघा ना. ह्याच्यात सगळेच जातीचे लोक आहेत. ह्याच्यात सिंधी आहेत, गुजराती आहेत, मारवाडी आहेत, मराठी आहेत, सगळीच आहेत. मी मराठी म्हटलंय, मराठी टक्का, महाराष्ट्रात राहणारा मराठी टक्का. तुम्ही काय ते गुजरातवरनं आणणार लोक राहायला, ते बिल्डिंग बांधायला? तुम्ही two B H K, three B H K काढले, या लोकांनी जायचं कुठे? यांना यांची घरं द्यावी हीच काँग्रेसची मागणी आहे.
मागणी.